आपण पाहत आहात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. हाक तुमची, आवाज आमचा, मग चर्चा तर होणारच.
नमस्कार, मी जगन्नाथ जावळे. आपण पाहतात Prawasi Sanchar, प्रवासी दुनियेची इत्यंभूत खबर. आम्ही बदलापूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि माझ्याबरोबर माननीय प्रदीपजी रोकडे आहेत. तर प्रदीपजी रोकडे हे लोकपालक पत्रकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष आहेत आणि पर्यावरण ठाणे जिल्ह्याचे काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. तर आम्ही या ठिकाणी जो आलेलो आहोत साहेब, प्रश्न अनेक आहेत, कारण की लोकसभेची रणधुमाळी चालू आहे आणि लोकसभेच्या रणधुमाळीतून ह्या महाराष्ट्रामध्ये उन्हाचा जो पारा चढलेला आहे त्याच्यापेक्षा निवडणुकीचा पारा जास्त चढलेला आहे. तर आता तुम्ही लोकमाध्यमातून लोकांकडे सगळीकडे फिरत असता, पक्षाच्या माध्यमातून, पत्रकारितेच्या माध्यमातून लोकांकडे जात असता, येत असता, तर आत्ता जी लोकसभेची निवडणूक येऊ घातलेली आहे, या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाच्या कामावर मतदान होणार आहे का जातीयतेच्या नावावर मतदान चालू आहे?
आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून ते आत्तापर्यंत जेवढ्या निवडणुका झाल्या लोकसभेच्या, त्या सर्व निवडणुकांपेक्षा ही 2024ची निवडणूक आहे ती अतिशय महत्त्वाची निवडणूक या ठिकाणी मानली जाते. 2014पासून तर आत्तापर्यंत या देशामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे, मोदी सरकार आहे. तर 2014पासून तर आत्तापर्यंत जो सर्वसामान्यांना जो फटका बसलेला आहे, या देशामध्ये हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत जो सर्वसामान्य जनतेला जो वेठीस धरलं जात आहे, या देशातल्या ज्या सरकारी ज्या सर्व ज्या ॲक्टिव्हिटीज आहेत ते खाजगीकरण केले जातात. या देशामध्ये या राज्यामध्ये येणारे जे प्रकल्प आहेत ते जाणून बुजून इतर राज्यामध्ये हलवले जातात किंवा गुजरात राज्यामध्ये हरवले जातात. इथल्या कामगारांना, शेतकऱ्यांना वेठीस धरलं जात आहे आणि एक प्रकारे हुकुमशाहीकडे हा देश चाललेला आहे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे नक्कीच आत्ता जी निवडणूक आहे ती हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशी निवडणूक असल्याकारणाने या निवडणुकीला फार महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
आत्ता भिवंडी मतदारसंघात ही बदलापूर येत आहे आणि या ठिकाणी कपिल पाटील आणि निलेश सांबरे आहेत, कपिल पाटील आहेत, त्याच्यानंतर बाळूमामा म्हात्रे आहेत. तर ह्या तिघाचा विषयी काय सांगाल तुम्ही, कोणाचं पारडं जड वाटतं तुम्हाला?
नाही, या ठिकाणी महाविकास आघाडी, महायुती आणि निलेश सांबरे हे पण अपक्ष उमेदवार आहेत.
परंतु त्याने मध्यंतरी ते काँग्रेसमधून उमेदवारी लढवणार होते अशी खात्रीलायक माहिती होती. परंतु काही राजकीय विषय असतील, पण महाविकास आघाडीने आता राष्ट्रवादी काँग्रेसला म्हणजे शरद पवार गटाला बाळामामा म्हात्रे यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आणि कपिल पाटील गेले 10 वर्षापासून या मतदारसंघाचे नेतृत्व करतात, परंतु 10 वर्षामध्ये असं कुठलंही लोकोपयोगी काम कपिल पाटलांनी केलेलं या मतदारसंघातील लोकांना माहिती नाही. किंवा कपिल पाटील या 10 वर्षानंतर आता या 2-4 महिन्यापासून बदलापूर शहरामध्ये आलेले आहेत. या 3-4 महिन्यापूर्वीच त्यांनी बदलापूर शहरामध्ये प्रचाराचं कार्यालय या ठिकाणी उभारलेलं आहे. मग यापूर्वी ज्या इथल्या स्थानिक लोकांच्या ज्या मूलभूत गरजा होत्या, स्थानिक लोकांच्या ज्या इथल्या समस्या होत्या, त्या त्यांनी कधीच जवळून पाहिलेल्या नाही. या ठिकाणी लाईटचा प्रश्न तसाच आहे, पाण्याचा प्रश्न तसाच आहे, बेकारी तशीच आहे, सगळे प्रश्न आहेत ते आहेत, जागेवरच आहेत. वैद्यकीय क्षेत्रामध्ये सांगाल तर या बदलापूर शहरामधून एकही शासकीय दवाखाना असा नाही की इथे एखाद्या रुग्णाचा पूर्णपणे इलाज होऊ शकतो. साध्या साध्या गोष्टीसाठी इथून उल्हासनगरला सेंट्रल हॉस्पिटलला पाठवावं लागतं एखाद्या रुग्णाला, तिथं देखील इलाज न होता त्याला डायरेक्ट ठाणा किंवा केमला जावं लागतं आहे. मग 10 वर्षामध्ये जर कपिल पाटील यांनी एखादं वैद्यकीय हॉस्पिटल देखील या भिवंडी मतदारसंघामध्ये सुरू केलेलं नाही. या ठिकाणी त्यांनी एखादा महाविद्यालय किंवा आता वैद्यकीय महाविद्यालयामध्ये ज्या विद्यार्थी प्रवेश घेतात त्यांना खूप लांब झालं, सांगली, सातारा जिल्ह्याच्या बाहेर त्यांच्या कधी कधी नंबर लागतात. म्हणजे या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था या ठिकाणी आहे नाही. ज्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये किंवा जे महाविद्यालय जे पाहिजेत विद्यार्थ्यांना ज्या पुढील भविष्यासाठी, तर अशा करून शिक्षणाची व्यवस्था या 10 वर्षामध्ये ते करू शकलेलं नाही. आता मध्यंतरी त्यांनी रेल्वेच्या डबे गाड्या वाढवतो असं सांगितलं होतं. 10 वर्षामध्ये एकही गाडी त्यांनी वाढवलेली नाही. मंजुरी मिळाली पण जमिनी संपादित होत नाही असं ते सांगतात. मग तुमचं सरकार आहे, केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे, राज्यामध्ये तुमचं सरकार आहे, मंजुरी तुम्हाला तातडीने मिळते आणि संपादित होत नाही हे कारण सांगून जर तुम्ही अशा प्रकारच्या लोकांची फसवणूक करत असाल तर चुकीचे आहे. आता त्यांनी मध्यंतरी निवडणुकीच्या पूर्वीच काही दिवस आधी इथल्या होम प्लॅटफॉर्मचं उद्घाटन केलं. आता ते आम्ही त्यासाठी त्यांना काळे झेंडे दाखवले होते, कारण आमचं म्हणणं असं होतं की अजून त्या होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झालेलं नाही. वरून शेड आत्ता पण नाही, तुम्ही आत्ता जाऊन बघितलं उन्हामध्ये प्रवाशांना उभारं लागतं, तिथं शौचालयाची व्यवस्था नाही, सगळं अर्धवट काम असताना निकेत नुसतं लोकांना दाखवण्यासाठी त्या तिथलं त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. अशा प्रकारचं सर्व फसवणूक करण्याचं काम या ठिकाणी कपिल पाटलांनी केलं असल्याकारणाने या लोकसभा निवडणुकीमध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये लोक त्यांना वोटिंग करणार नाही हे मात्र नक्की आहे.
आता महाराष्ट्रामध्ये विकासाच्या मुद्द्यावर का जातीयतेच्या राजकारणावर मतदान होणार आहे, कारण की आता कसं आहे की OBC विरुद्ध मराठा असं जे राजकारण बीड जिल्ह्यामधून जरांगे पाटलाच्या माध्यमातून पेटलेलं आहे, त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, बरोबर आहे. मराठ्यांची पण या सरकारने फसवणूक केलेली आहे आणि हे सध्या तरी वरवर दिसायला राजकारण हे जातीचं राजकारण आहे असं जरी दिसत असेल तरी तुम्हाला मागाशी म्हटल्याप्रमाणे ही देशाची निवडणूक आहे आणि हे हुकुमशाही विरुद्ध लोकशाही अशा प्रकारची निवडणूक आहे. आता सगळ्यात प्रथम यांनी 400 पारचा नारा दिलेला आहे. 400 पारचा नारा कशासाठी दिलेला आहे? आणि 50% देश यांनी विकून टाकलेला आहे. 50% इथले सर्व रोजगार, जिथले तिथले रोजगार त्यांनी गुजरातला नेलेले आहेत. इथल्या सगळ्या कंपन्या, मोठमोठे प्रोजेक्ट त्यांनी गुजरातला नेले आहेत आणि 50% खाजगीकरण केलेलं आहे. अदानी अंबानीसारख्या जे भांडवलदार आहेत त्यांना हे सगळं विकलेलं आहे आणि आत्ता 50% जे राहिलेलं आहे ते संविधानावरती आहे. त्यांना 400 पार कशासाठी करायचं? त्यांना संविधान बदली करायचं आहे. एकदा संविधान बदली केलं की या देशामध्ये पूर्ण हुकुमशाही येईल आणि हे मोदी आणि शहासारखे लोक परत या देशाचे हुकुमशाह राहतील आणि पुन्हा एकदा लोक गुलामी देतील आणि त्यांना गुलामगिरीसारखं वागवलं जाईल. त्यामुळे ही निवडणूक आता जर लोकांना हुकुमशाही हवी असेल तर या देशामध्ये भारतीय जनता पार्टी सरकार राहता कामा नये. येत्या सर्व निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीचे जास्तीत जास्त उमेदवार ते निवडून द्यावे अशी मी सर्व देशातील जनतेला आवाहन करतो.
हे होते प्रदीपजी रोकडे, लोकपालक पत्रकार संघटनेचे ते प्रदेशाध्यक्ष आहेत आणि ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे पर्यावरणाचे ते ठाणे जिल्हा अध्यक्ष आहेत. तर त्यांनी जे आता भाष्य केलेलं आहे की ही जी निवडणूक आहे ती लोकशाहीवर होत नसून हुकुमशाहीवर होती, तर मोदी सरकारला जर ह्या देशातून पिटाळून लावायचं असेल तर महाविकास आघाडीला मतदान करा असा त्यांनी संदेश दिलेला आहे.